सर, काय सांगाल, अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीत उंचीवाढीबाबत सरकारने बैठक आयोजित केली होती, मात्र या बैठकीत कुठेतरी महाविकास आघाडीच्या आमदार खासदारांना कुठेतरी बेदखल केलेल्याचं दिसून येतंय, काय सांगाल?
अलमट्टी उंचीवाढी संदर्भात राजकीय एकमत असावं या भावनेतून मी असेल, इरिगेशन फेडरेशन असतील, आम्ही पहिल्यापासून हा लढा सर्वपक्षीय ठेवला. आम्हाला राजकारण करायचं नव्हतं. राजकारण करायचं असतं तर आम्ही महाविकास आघाडीतर्फे चक्काजाम करू शकलो असतो, आमची तेवढी ताकद आहे. आम्ही सर्वपक्षीय करण्यामागचा उद्देश एवढाच होता की सगळ्या पक्षाच्या वतीनं राज्याची एक भूमिका केंद्राकडे जावी आणि राज्याला ताकद मिळावी भूमिका मांडत असताना की बाबा सगळ्या पक्षाची भूमिका एक आहे. परंतु दुर्दैवानं राज्य शासनानं यात सुद्धा राजकारण केलेलं आहे. काल अधिकाऱ्यांनी विचारलं कुणाला बोलवायचं, आम्ही त्यात स्पष्टपणे सांगितलं लोकप्रतिनिधी व संघटना अशा पद्धतीनं आम्ही त्यांना विनंती केली होती. परंतु लोकप्रतिनिधीची ही व्याख्या ही फक्त महायुतीपुरती मर्यादित त्यांनी ठेवली. जयंत पाटील असतील, मी असो, विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील, अरुण लाड असतील, रोहित पाटील असतील, श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी असतील, या कुणाचाही उल्लेख त्यामध्ये दिसून येत नाही. किंबहुना ज्यांच्या मतदारसंघात पुराचा फटका बसत नाही ते मात्र महायुतीचे आमदार असल्यामुळे त्यामध्ये आहेत असं दिसतंय. हे राजकारण दुर्दैव आहे महाराष्ट्राच्या दृष्टीनं.
खरं तर काही दिवसांपूर्वी अंकलीजवळ सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं, त्यावेळी देखील सर्वपक्षीय व्यासपीठावर दिसले. आपण सुद्धा या आंदोलनाचं नेतृत्व केलं, मात्र कुठंतरी दुर्लक्ष नेत्यांनाच आता करताना दिसतंय. कुठंतरी समन्वयाची भूमिका घ्यायची नाही असा प्रयत्न कुठंतरी राज्य सरकारचा दिसतोय.
नाही नाही मी मगाशी म्हणलं तसं हे चक्काजाम आंदोलन महाविकास आघाडी म्हणून आम्ही यशस्वी करू शकलो असतो. सर्वपक्षीय का केलं? केंद्रामध्ये सगळ्या पक्षांचं एकमत आहे या बाबतीत, हे दाखवणं गरजेचं आहे. विधिमंडळात एखादा कायदा मंजूर होतो तो बहुमत का एकमतानं, एकमतानं ज्यावेळी होतो त्यावेळी सगळ्या पक्षाची मान्यता आहे. तसं या प्रश्नासंदर्भात देखील आमचं एकमत आहे हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु सरकारनं मात्र अत्यंत चुकीची भूमिका घेतली आणि फक्त महायुतीच्या लोकप्रतिनिधींना बोलवलं. हे महाराष्ट्रासाठी भूषणावं नाही आहे.
खरं तर अलमट्टी धरणाच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न आपण केला, मात्र या प्रकारानंतर कुठेतरी आता राज्य सरकारच्या विरोधात आवाज उठवायची वेळ वाटते का?
नाही, आम्ही वाट बघू सरकार उद्या काय उद्यापर्यंत काय निरोप देते का लोकप्रतिनिधी, त्याची वाट बघू आणि नंतर ठरवू काय करायचं. आम्हाला शेवटी आम्हाला प्रश्नाची मांडणीची सुरुवात आम्ही पहिल्यांदा केली, त्याला वेगळं त्याला महाविकास आघाडीचं स्वरूप येऊ नये, राजकारण येऊ नये म्हणून मीच विनंती करून ह्या सर्व पक्षीय चक्काजाम आम्ही केला. मेळाव्याला सर्व पक्षीय लोकांना निमंत्रित केलं. आता त्यात सुद्धा त्यांना जर राजकारण दिसत असेल तर मी म्हटलं तसं दुर्दैव आहे.
ओके सर, धन्यवाद.